कळवण प्रकल्पातील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी धक्कादायक ठरणारी बाब समोर आली असून कर्मचारी कमतरतेमुळे तालुक्यातील तब्बल अकरा शासकीय आश्रमशाळा बंद झाल्या आहेत. यामध्ये खर्डे दिगर, काठरे दिगर, बापखेडा, दळवट, कणाशी, गोपाळखडी, चनकापूर, खिराड, देशगाव, नरुळ, मोहदरी या शाळांचा समावेश आहे. माध्यमिक शासकीय आश्रमशाळा कणाशी ही अलीकडेच बंद करण्यात आलेली असून यामध्ये सुमारे आठशे विद्यार्थी शिक्षण घेत होते. शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून त्यांच्या हक्काच्या शिक्षणावर गदा आली आहे. कळवणचे आमदार नितीन पवार यांनी या गंभीर प्रश्नावर प्रकल्प कार्यालयात आंदोलन केले होते. मात्र संबंधित प्रकल्प प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. यामुळे संतप्त पालक व ग्रामस्थांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. तालुक्यात एकूण तेरा शासकीय आश्रमशाळा असून त्यातील बहुतांश बंद झाले आहेत. ही गंभीर परिस्थिती असून आयुक्त कार्यालय व प्रकल्प अधिकारी यांनी या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप पालक करत आहेत. शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी शासन दरबारी अनेक वेळा निवेदन दिले असून आजपर्यंत कोणतीही ठोस दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आदिवासी आश्रम शाळांना सरकारने वाऱ्यावर सोडले आहे का, असा सवाल पालक उपस्थित करत आहेत. तात्काळ शिक्षक व कर्मचारी भरती करून बंद शाळा सुरू करण्याची जोरदार मागणी सध्या तालुकाभरातून होत आहे. Mdtv News साठी तालुका प्रतिनिधी कृष्णा पवार, कळवण.
शाळा बंद करण्याचा आमचा उद्देश एकच आहे की बाह्य स्रोता स्रोताद्वारे जी कर्मचारी भरती आहे ती शासनाने बंद करावी. आणि या शाळा जून पा मध्ये सुरू झालेल्या आहेत तेव्हापासून इथं इंग्रजी माध्यमाचे वर्ग आहेत किंवा इतर जे वर्ग आहेत त्यांना शिक्षक उपलब्ध नाही. तसेच इथं जे स्वयंपाकासाठी किंवा इतर सफाईसाठी जे कर्मचारी आहेत त्यांचा त्यांची संख्या अतिशय कमी आहे. तर त्याच्यामुळे मुलांचं शैक्षणिक, मानसिक आणि शारीरिक सुद्धा नुकसान होत आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की इथं जेवढे कर्मचारी शासना शासनाकडून भरले पाहिजेत ते त्यांनी भ भरावेत आणि परमनंट शिक्षक इथं द्यावेत की जेणेकरून विद्यार्थ्यांचं कोणत्याही प्रकारचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. याच्यासाठीच सरकारला जाग येण्यासाठी आज आम्ही इथं प्रतिकात्मक या शाळेला कुलूप लावतोय की आमचं म्हणणं शासन दरबारी हे गेलं पाहिजे आणि या मुलांचं शैक्षणिक नुकसान बंद झालं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
सर, कनाशी आश्रम शाळेवर किती कर्मचारी कमी आहेत?
कनाशी आश्रमशाळेमध्ये इथं जे इंग्रजी माध्यमाचे वर्ग आहेत त्यांना शिक्षक कमी आहे आणि वर्ग चार कर्मचारी सुद्धा इथं अकरा बारा जे पाहिजे त्याच्यापैकी फक्त सहा सात कर्मचारी आहेत. एकूण तसं पाहायला गेलं तर इथं नऊ दहा कर्मचारी कमी आहेत. तर हे लवकरात लवकर भरावे अशी आमची इच्छा आहे.